नमस्कार मित्रांनो, विमानातील ब्लॅक बॉक्स म्हणजे काय असतो, काय आहे हा ब्लॅक बॉक्स, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून घेऊन आलेलो आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. जेव्हा एखादं विमान कुठेतरी कोसळतं तेव्हा सर्वप्रथम त्या अपघाताचे कारण शोधण्याचा प्रयत्न केला जातो. अपघाताचे कारण शोधण्यासाठी अपघातस्थळी सर्वात आधी ब्लॅक बॉक्सचा शोध घेण्यात येतो, कारण त्याद्वारे अपघात कसा झाला याची माहिती मिळवण्यास मदत होते. त्यातील डेटाचा आधार दुर्घटना कशी घडली आणि त्याचे कारण काय होते हे सर्व याची माहिती मिळत असते, ज्यामुळे भविष्यात अशी घटना टाळण्यास मदत होते. पण संपूर्ण विमान क्रॅश होऊन ब्लॅक बॉक्स कसा सुरक्षित राहतो, त्याचे कार्य कसे चालते, ब्लॅक बॉक्स विमानाच्या कोणत्या भागात असतो, जाणून घेऊया आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे. मग ब्लॅक बॉक्स महत्वाचा का असतो याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. प्लेन क्रॅश नंतर ब्लॅक बॉक्स शोधण्यासाठी specially trained air crash investigation team तयार केली जाते. ही टीम ब्लॅक बॉक्स शोधण्याचं काम करते. आपल्या देशात नागरिक विमान महासंचालक आणि एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून ही टीम पाठवली जाते. मग ब्लॅक बॉक्स काय असतो? प्रत्येक विमानाला ब्लॅक बॉक्स नावाचा एक उपकरण असतो. विमानातील घडामोडी रेकॉर्ड करण्याचं काम या उपकरणामार्फत केले जाते. या बॉक्सचे नाव ब्लॅक असले तरी त्याचा रंग केशरी असतो. अपघातानंतर ब्लॅक बॉक्स शोधायला मदत हवी यासाठी केशरी रंग त्याला देण्यात येतो. मग ब्लॅक बॉक्स हा कुठं असतो? विमानाच्या कोणत्या भागाला ब्लॅक बॉक्स असतो? तर विमानाच्या मागील भागात ब्लॅक बॉक्स ठेवला जातो. ब्लॅक बॉक्स कसा काम करतो याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ब्लॅक बॉक्स हा दोन भागात विभागला असतो. एक म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्ड करतो आणि दुसरा म्हणजे व्हॉइस रेकॉर्ड करतो. फ्लाईट डेटाचं काम काय आहे याकडे थोडं लक्ष देऊया. हा विमानाचा इंधन पातळी, दिशा, वेग आणि उंची आदी गोष्टी रेकॉर्ड करतो. तर व्हॉइस रेकॉर्ड म्हणजे विमानामध्ये जे काही यात्रीगण बसलेले असते त्यांचा व्हॉइस रेकॉर्ड केला जातो. मग ब्लॅक बॉक्स खराब का होत नाहीत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ब्लॅक बॉक्स हा अत्यंत मजबूत असतो, त्यामुळे विमानाचा कोणताही मोठा अपघात झाला तरी हा ब्लॅक बॉक्स कधीच खराब होत नाही, कारण तो टायटेनियम पासून बनवण्यात आलेला असतो. आजपर्यंत जगभरातील अनेक विमान अपघातामागील कारण केवळ या ब्लॅक बॉक्समुळे शोधण्यात आलं आहे. मग अपघाताचं रहस्य कसं उघडतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या बॉक्समध्ये एक छोटंसं सिग्नल देण्याचं यंत्र असतं, यामुळे पाण्यात पडल्यानंतर तीस दिवसापर्यंत लोकेशनची माहिती मिळते. शिवाय कम्प्युटर सिस्टमचा वापर करून यातील सर्व माहिती पाहिली जाते. पायलटचं शेवटचं भाषण, अलारामचा आवाज, तांत्रिक बिघाड याची सर्व माहिती मिळते. त्यामुळे अपघाताचं कारण शोधण्यात ब्लॅक बॉक्सची मोठी मदत होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.